पाली खोपोली महामार्गावरील सुप्रीम कंपनीत वणव्यामुळे दिनांक 5 एप्रिल रोजी दुपारी 2च्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली होती. दुपारच्या कडक उन्हात ही भीषण आग लागल्याने ही आग विझवणे शक्य होत नव्हते. त्यामुळे तात्काळ रोहा येथील सुप्रीम कंपनीला कळवून अग्निशमन दलाच्या गाड्या बोलावून लागलेली भीषण आग विझवण्यात आली. मात्र यामध्ये सुप्रीम कंपनीतील अनेक वस्तू जळून खाक झाल्याने कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वारंवार लागणाऱ्या वणव्यांमुळे वनसंपदा व पशुपक्ष्यांची होरपळ होत आहे आणि बहुतांश वणवे हे मानवनिर्मित लावले जात आहेत. वणव्यामुळे लागलेल्या आगीची ही दुसरी घटना असून मागील महिन्यात देखील लाकडाच्या गोदामाला वणव्यामुळे आग लागली होती आणि त्यामध्ये त्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि आता पुन्हा वणव्यामुळे सुप्रीम कंपनीला आग लागली आणि त्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे कोण लोक वणवा लावत आहेत त्यांना शोधून वन विभागाने कडक शासन करणे गरजेचे आहे.
या रूममध्ये जास्त आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.